नमस्कार मैत्रिणींनो, सर्व आशाताईचे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत मातासभा. तर या मातासभामध्ये आम्ही अर्धवार्षिक वाढदिवस साजरा केलेला आहे आणि आपण अर्धवार्षिक वाढदिवस म्हणजे ज्या बाळाचे सहा महिने पूर्ण होतात तर सहा महिन्यापर्यंत आपण बाळाला फक्त निव्वळ स्तनपानच देत असतो आणि सहा महिन्यानंतर बाळाला पूरक आहार सुरू करत असतो. तर तो पूरक आहार कोणता द्यायचा, कसा द्यायचा, तर या पद्धतीचा हा व्हिडिओ आहे आणि ही माहिती यामध्ये सर्व सांगितलेली आहे की सहा महिन्यानंतर कोणता पूरक आहार द्यायचा, कसा द्यायचा. तर मातेला आपण सांगत असतो की तिने आपल्या बाळाला किती वेळा आहार द्यायचा आणि कोणत्या पदार्थामधून बाळाला काय काय मिळणार आहे. तर हे सगळी माहिती या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे आणि या ही जी सभा झालेली आहे यामध्ये सांगितलेली आहे. तर आपण मातेला नेहमी म्हणजे आपल्या भेटीमध्ये पण सांगतो, आपल्या जेवढे पण आपले कार्यक्रम होतात, मातासभा आहे, व्ही एच एन डी आहे, व्ही एच एन सी आहे, ह्या जेवढ्या पण आपल्या सभा होत असतात त्या त्या सभेमध्ये आपण ही सगळी माहिती सांगत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की आपण सहा महिन्याच्या बाळाला पूरक आहारा जो आहे त्याविषयी काय काय मार्गदर्शन करणार आहोत, त्या मातेला आपण काय काय माहिती देणार आहोत. तर बाळाला जे पोषण हवे आहे ते फक्त आता स्तनपानाने पूर्ण होऊ शकत नाही, म्हणजे आता बाळाची भूक वाढलेली आहे म्हणून त्याला आता बाळाला पूरक आहार सुरू करायचा आहे. आहार हा वाढता बाळाची पोषणाची वाढलेली गरज भागवण्या इतका पुरेसा असावा, म्हणजे जो आहार माता त्या बाळाला आता भरवणार आहे तो पुरेसा असावा. त्याच्यामध्ये ऊर्जा, प्रथिने, जीवनसत्वे, खनिजे हे वेगवेगळ्या अन्नपदार्थातून बाळाला मिळणार आहे. तर ते सगळे जे पदार्थ आहेत तर ते मातेने त्या बाळाला द्यायचे आहे, जसे की कडधान्य, डाळी, भरड धान्य, सोयाबीन, राजमा, हिरव्या पालेभाज्या, सर्व रंगाच्या भाज्या, फळे, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ. तर हे सगळे बाळाला द्यायचे आहे. तर आपण बघूया की प्रत्येक पदार्थामधून बाळाला काय काय मिळणार आहे. तर आहारामध्ये ऊर्जावर्धक, शरीराची झीज भरून काढणारे जे पदार्थ आहे, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे, वाढवून शरीर निरोगी ठेवणारे, अशा तिन्ही प्रमुख अन्नघटकांचा समावेश मातेने यामध्ये करायचा आहे. शरीराला कर्बोदके आणि स्निग्ध पदार्थापासून ऊर्जा मिळते. तर जे सर्व प्रकारचे तृणधान्य आहे, कडधान्य आहे, कंदमुळं आहे, यापासून कर्बोदके मिळतात. तेल, तेलबिया, अंडी, मांस, मासे, तूप यामधून स्निग्ध पदार्थ मिळतात. तर हे सगळे जे पदार्थ आहे, हिरव्या पालेभाज्या, कडधान्य, मांस, मान, तर हे बाळाला सगळं आपल्याला सुरू करायचं आहे. आणि सुरुवातीला बाळाला मातेने फक्त दोन तीन चमचे दिवसातून दोन तीन वेळा द्यायचे आहे आणि त्यासोबत स्तनपानसुद्धा सुरू ठेवायचे आहे. तर सुरुवातीला आहार देताना बाळाला मऊ घट्ट म्हणजे जे चमच्यातून पडू शकेल असे घट्ट वरण, मऊ खिचडी, मऊ उपमा, मऊ शेवड्या अशा बाळाला खाऊ घालायचे आहे. तर आज या मातेने मस्त अशी मऊ खिचडी मिक्सरमध्ये बारीक करून आणलेली आहे आणि ते आम्ही बाळाचं औक्षण करून बाळाला मग ती खिचडी भरवण्यात आली. त्यासोबत बाळाला पाणी पण पाजण्यामध्ये आले आले कारण आपण सहा महिन्यापर्यंत बाळाला निव्वळ स्तनपान द्यायला सांगत असतो मातेला आणि पाणीसुद्धा पाजायला सांगत नाही. तर अशा प्रकारे हे आपण आज मातेला सांगितले आहे की तिने बाळाला कसा आहार द्यायचा, किती वेळा द्यायचा, कोणते कोणते पदार्थ द्यायचे, म्हणजे सगळ्या ज्या भाज्या आहे, हिरव्या पालेभाज्या, त्याचे सूप तुम्ही देऊ शकता आणि खिचडी त्याच्यामध्ये तेल टाकायचं, तूप टाकायचं, म्हणजे त्याच्यात जे बाळाला मिळायला पाहिजे अन्न घटक ते सगळे बाळाला मिळणार आहे. तर अशा प्रकारे ही आजची मातासभा घेण्यात आली आणि मातासभेमध्ये हे सगळ्या गोष्टी त्या मातेला सांगण्यात आला की बाळाची काळजी कशी घ्यायची. त्याचबरोबर प्रत्येक वेळी बाळाला आहार भरवण्यापूर्वी हात साबणाने स्वच्छ धुवायचे. बाळाला आहार भरवताना हसत खेळत बाळाला आहार भ भरवायचा, म्हणजे रागात आहार भरवायचा नाही. त्याच्या मनामध्ये काही मुलं असे असतात की खेळत खेळत त्यांना जेवण करायचं असते. तर अशा प्रकारे ही आजची आमची सभा झालेली आहे. तर परत भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.